11 जुलै 2006 रोजी मुंबईची संध्याकाळ नेहमीप्रमाणे सुरू झाली होती. लोकल ट्रेनमध्ये लाखो प्रवासी आपल्या घरी परतत होते. पण 6:24 वाजता एकच मिनिटात सगळं काही थांबलं. जोगेश्वरी, माहीम, माटुंगा, बोरिवली, मीरा रोड आणि अन्य स्थानकांदरम्यान 7 लोकल ट्रेनमध्ये एकामागून एक स्फोट झाले. या साखळी बॉम्बस्फोटांनी मुंबई हादरून गेली. या हल्ल्यात 189 जणांचा मृत्यू झाला आणि 824 पेक्षा जास्त लोक जखमी झाले. या स्फोटामुळे देशभरात संतापाची लाट उसळली. तपास सुरू झाला, अटकसूत्र सुरू झालं, चार्जशीट तयार झाली. अनेक वर्षापर्यंत न्यायालयीन लढा सुरू राहिला. 2015 साली सत्र न्यायालयानं 13 पैकी 12 जणांना दोषी ठरवलं. त्यातल्या 5 जणांना फाशीची शिक्षा आणि 7 जणांना जन्मठेप सुनावण्यात आली. अब्दुल वाहिद शेख यांची निर्दोष मुक्तता झाली. पण आता हल्ल्याला 19 वर्ष आणि सत्र न्यायालयाच्या निकालाला 10 वर्षानंतर मुंबई उच्च न्यायालयानं मोठा निर्णय घेतला आहे. या प्रकरणातील सर्व 12 दोषींच्या शिक्षा रद्द करण्यात आल्या आहे. न्यायालयाने स्पष्ट म्हटलं आहे की फिर्यादी पक्ष हे आरोप न्यायालयात सिद्ध करण्यात अपयशी ठरत आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.